हॅलो व्ह्युअर्स, मी मनीषा तेजल साडीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपल्यासाठी खूप सुंदर असं मॉस फॅब्रिकमध्ये नवीन प्रिंट आलेल्या साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत वॉच करायचे, व्हिडिओच्या शेवटी प्राईस पण सांगते आणि सबस्क्राईब, शेअर, लाईक, पेजला फॉलो करायला विसरायचं नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर किंवा नेव्ही, इंग्लिश नेव्ही कलर आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडीची प्राईस जाणार फक्त आणि फक्त 520 रुपये, 520, ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये साडी तुम्हाला घरी रिसीव्ह होणार. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर. नंतर तुमचा असा सुंदर असा नवीन आलेले सगळे कलर शेड आहेत. मेहंदी कलर, वाव, सुंदर असा मेहंदी कलर, ओनली 520. नंतर तुमचा हा गोल्डन येलो कलर बघा, मस्टर्ड गोल्डन, 520, 520, free shipping. Red colour, wow, सुंदर असा रेड कलर, एक से बढ़कर एक कलर. अगदी कमी प्राईजमध्ये सुद्धा मैत्रिणींनो मी इतके सुपर डुपर हिट कलर तुमच्यासाठी मागवते ना. बघा, कॅटलॉगचे कलर असतात सगळे. स्काय ब्ल्यू कलर, सगळे कलर नवीन. मी जो वेअर केलेला आहे तो पिंक कलर बघा किती सुंदर आणि किती फ्रेश वाटतो. अगदी वापरण्यासाठी, ऑफिस वेअरसाठी, डेली यूजसाठी, प्रत्येक न विचार करता घालण्यासारखी म्हणजे नेसण्यासारखी साडी असते मैत्रिणींनो. आणि वापरल्यानंतर तर रिझल्टला बघायची गरजच नाही. अगदी माझ्या शब्दांवर विश्वास ठेवून कस्टमर खरेदी करतात आहे. ऑरेंज कलर, तर मी त्या कस्टमरांचा विश्वास बिलकुल कमी होऊ देणार नाही आणि असंच कलेक्शन डेली न्यू कलेक्शन आणत राहणार आहे. आणि एक रिक्वेस्ट अशी होती की मैत्रिणींनी तुम्ही व्हिडिओ बघितला लगेच साडी बुक करायची. आपण रोज नवीन नवीन आणत राहणार आहे. नवीन लॉन्चिंग झालं की नवीन तुमच्यासाठी डिझाईन अपलोड करत राहणार आहे. त्याच्यामुळे जास्त स्टॉकच्या आम्ही भानगडीत पडत नाही. फक्त एवढं करायचे, मी व्हरायटीवर फोकस करते, रोज नवीन आणण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे तुम्ही साडी बघितली, आवडली, लगेच बुक करून टाकायची न विचार करता. साडीची क्वालिटी सगळं उत्तम दर्जाचं तुम्हाला मिळणार, वाजवी प्राईजमध्ये मिळणार, फ्री शिपिंगमध्ये मिळणार. एवढं माझ्याकडनं जेवढं तुम्हाला चांगल्यात चांगलं देण्याचा प्रयत्न करत असते मी आणि देण्यात करतच राहणार. तुमचं एवढं सारं प्रेम मिळतं आहे, एवढा चांगला प्रतिसाद मिळतो, तर एवढं तर माझं कर्तव्यच आहे. मी तुम्हाला टोटली 520च्या रेंजमध्ये 10 कलर अवेलेबल केलेले आहे. सगळ्यांचे स्क्रीनशॉट घ्यायचे. साडी ऑर्डर कशी करायची? काहीच नाही, आपलं कलेक्शन बघायचं, यूट्यूबला जायचं आहे, चॅनलला आपलं पूर्ण कलेक्शन बघायचं आहे. आवडली ती साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला DM करायचा आहे, पेमेंट करायचं आहे ऑनलाईन, गुगल पे, फोनपे. बस तेवढं केल्यानंतर तुमचा ॲड्रेस डिटेल आला की साडी तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये घरी रिसीव्ह होणार. इतकी सोपी आणि सोपी मेथड आहे, बाकी काहीच करायचं नाही. तेवढं केल्यानंतर तुम्हाला साडी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न. साडी जर आवडत असेल, कलेक्शन जर आवडत असेल तर आपल्या फ्रेंड्स, फॅमिली सगळ्यांना शेअरिंग करायचं आहे. बस वेळात वेळ काढून सगळे व्हिडिओ बघतात, तसा हाही व्हिडिओ बघा, ह्याही व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. बस एवढंच माझं सांगणं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.